ओम नमो ओंकारेश्वर देवताय नमः. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. मंडळी, शंका समाधान या कार्यक्रमासाठी मी Sangmeshwar Giri, श्री क्षेत्र ओंकारेश्वर देवस्थान, बिलोद्यान, जानेगाव इथून आपलं सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. मंडळी, एक महिना दीड महिन्याखालची गोष्ट आहे. एक आपल्या ताईत ज्यांनी आपल्याकडून दीक्षा घेतलेली, गुरुमंत्र घेतलेला आहे. ताई एका दिवशी माझ्याकडे समजा आलत्या आणि त्यांनी मला एक बोलत बोलत एक किस्सा सांगितला. आणि तो किस्सा म्हणजे असा होता की म्हणले महाराज, म्हणले काय झालं, म्हणले एक अमुक एक व्यक्ती आलती, म्हणले आमची ओळख अशी बोलत बोलत झाली म्हणले, आणि ती व्यक्ती गावात आल्यानंतर माझी भेट तिथं झाली की मी आपलं सहज म्हटले चला घरी चहा घेऊ. आता एक माणुसकी या नात्यानं मी बोलले, एक आदर म्हणून. तर ते आले म्हटले, घरी आली आणि चहा वगैरे इकडल्या तिकडल्या गप्पा गोष्टी वगैरे करीत करीत त्यांनी मला एक वस्तू समजा दिली. आणि वस्तू दिली आणि बऱ्याच गप्पामध्ये बोलत वस्तू घेतली, मी ठेवली आणि त्यांनी म्हणले कधी अडचण काही वाटलं तर फोन नंबर आहे का, माझा फोन नंबर आहे हा, हे फोन नंबर पण दिला त्यांनी. आणि ती गेली. पण असं झालं, ती गेल्यापासून गेली, माझ्याकडून गेली, निघून गेल्यानंतर मला त्या व्यक्तीविषयी आकर्षण निर्माण झालं म्हटली. आता मी एकतर विवाहित आहे, मला मुलं आहेत मोठाली, लग्न वगैरे झालेलं असे आहेत, म्हणजे नवरा आहे, सर्व आहे मला. पण त्या व्यक्तीविषयी मला एवढं आकर्षण निर्माण झालं की मला सतत त्या व्यक्तीची आठवण येली म्हटली. आणि फोन मी लावायली म्हणली, फोन लावला की बोलत राहायला लागली. हां, आणि ती व्यक्ती तिकडून फोन करायची, बोलायचं, हे चाललं आमचं बोलणं होईल. पण मला कुठेतरी वाटायला म्हणली हे असं का होईल, असं का होईल? आणि बरंच की मला ती त्या व्यक्तीची आठवण सतत येत राहायला लागली म्हणली. हा काय प्रकार आहे म्हटली, कशामुळं असं होतं?
तर मंडळी, तुमच्या बाबतीत बी असं कदाचित झालं असेल, काही असेल ती तुमची तुम्हाला माहिती. पण असाच एक किस्सा आज सकाळी एक घडला आहे आणि त्याच्यामुळं मला ही मागची स्टोरी सांगावं लागायला लागली. तर हे असं का होतं लक्षात घ्या. जर तुम्ही कोणत्याही समजा व्यक्तीला बोलताना कुणी व्यक्ती जवळीक साधत असेल, आपल्याला बोलण्याचा प्रयत्न, अगर आपल्याला कधी कधी कसं एखादं काम आहे आपलं, कुठं आपण अडचणीमध्ये आहोत कुठं, तर त्यावेळेस ती काम मदत करते. अगर आपलं कुठं काय अडचण येते का असं कुठंतरी, असं ते शोधात असते. जे व्यक्ती आपल्याबद्दल तिला कुठंतरी काहीतरी करण्याचं अगर ते आपल्याविषयी आकर्षण असेल तर ती व्यक्ती काय करते, मोहिनी विद्येचा वापर करते. मोहिनी विद्या म्हणतात त्याला. मोहिनी विद्येचा वापर करते. मग ती काय करते, आपल्या सतत पाळतीवर राहते. आपण कुठं जातो, काय करतो, कुठं आहे काय, ते सारखं तिचं निरीक्षण असतं, चालू असतं. आणि आपण कुठं अडचणीत सापडलं की तिथं ती पटकन मदत करायला तयार होते. कुठली वस्तू हवी असेल आपल्याला, काही असेल तर ते देते सुद्धा. आणि काम मोफत करून देणार, अगर मोफत वस्तू देणार, तर याच्या मागं उद्देश तिचा असतो तुम्हाला आकर्षित करणं, तुम्हाला आकर्षित करणं. आणि याच्यामध्ये मोहिनी विद्येचा प्रकार केला जातो. आपण समजा त्या व्यक्तीची वस्तू जरी आपण घरामध्ये अगर आपण आणली, मग छोटी असेल, मोठी असेल, कोणती असेल, जर आणली घरामध्ये तर ती वस्तू काम करते. कारण त्या व्यक्तीने मोहिनी विद्येचा वापर केला असल्यामुळं आपण ती वस्तू जरी घरात असली आपल्या, अगर काही आपण बाळगत असलो, आपल्या जवळ असेल, तर त्या व्यक्तीविषयी आपल्या मनामध्ये सतत विचार येतात आणि नकळतपणे आपण तिच्याकडे ओढले जाऊ शकतो. कारण त्यानंतर ते अगोदरच तयारी केलेली असते, जाळच लावून बसलेलं असतं ते. तुम्ही कुठल्या ह्याच्यामध्ये अडकताल, तीच त्याचा सतत चालू असतो प्रयत्न आणि फक्त तुमची वाट बघतो तो. मग आपण कधी कधी ती त्याविषयी व्यक्तीविषयी आपल्याला आकर्षण निर्माण होतं. आपण मग कधी भेट झाली बोलतो, अगर ते व्यक्ती आपल्याकडे काही कुठल्या ना कुठल्या निमित्तानं येते, अगर भेटते कुठंतरी, काही देण्याचा बोलण्याचा प्रयत्न करते, अगर जवळीक साधण्याचा, नजर भेट करण्याचा प्रयत्न करते आणि आपल्याला नकळत त्याच्याविषयी आपल्या मनामध्ये विचार येतात. ही मोहिनी विद्येचा प्रकार आहे.
जेणेकरून मोहित केल्या जातं ते तुम्हाला. आणि त्याचा उद्देश एकच असतो. मग तुम्ही स्त्री असाल, पुरुष असाल, स्त्रियाही करू शकतात पुरुषावर अशी मोहिनी विद्या, अगर पुरुषही महिलेवर करू शकतो, असं काही नाही. ज्याच्याविषयी वाटतं, अगर कुणी समजा आपल्याला आवडतं म्हणून अगर कुणाला ते समजा शारीरिक संबंध ठेवायचेत, त्याच्या मनामध्ये तशी इच्छा निर्माण झाल्यानंतर हा असा मोहिनी विद्येचा वापर केला जातो ती व्यक्ती. आणि सतत तुम्हाला त्या व्यक्तीविषयी एक आवड हो, तिरस्कार हो निर्माण होतो त्याच्या, म्हणजे सतत तुम्हाला आठवण येते, कधी मधी कधी मधी त्याची आठवण येतच राहते. आणि मग त्याचीच तो वाट बघत असतो. मग त्याला ते कळतं तुमच्या बोलण्यातून, तुमच्या वागण्यातून त्याला ते समजतं सगळ्या गोष्टी. आणि मग तो पुढचा प्रयत्न करतो. तुम्हाला डायरेक्टली विचारू बी शकतो, अगर तुमच्याशी संबंध ठेवायचे असं सुद्धा बोलू शकतो तो. हे मोहिनी विद्यानं केलं जातं. तर मला या गोष्टीतून तुम्हाला एवढंच सांगायचं आहे की समजा कुणी व्यक्ती तुमची नवीन असेल, तुम्ही त्याला ओळखायला शिका. आपण कुठं असतो, बाहेर असतो, प्रवासात असतो, इकडे तिकडे कुणी व्यक्ती अगर आपल्या सतत संपर्कात येते का, ते बोलण्याचा प्रयत्न का करते, त्यावेळेस आपण पटकनी ओळखायचं की हे ती होऊन बोलते आपल्याला. आणि आपण न गरज नसताना कोण्याही व्यक्तीला बोलू नये. सुरुवातीला सुरुवात कुठून होते? तिथून होते. आपण कोण्या व्यक्तीला, अगर महिला असेल पुरुष, विनाकारण बोलू नये. त्यावेळेस सुद्धा आपण अडकू शकतो. ते तर वाट बघूनच असतात. आणि अशी व्यक्ती जर आपल्या सतत जवळपास बाळगते, येते जाते, अगर संपर्कात येण्याचा प्रयत्न लांबून दुरून पाहते, सारखी सारखी ज्यावेळेस आपल्याला दिसते ना ती व्यक्ती, की ती कार्यक्रम आपल्यावर करायली ही लक्षात घ्यायचं. मग असं बोलण्याचा प्रयत्न करते, पुन्हा बोलते, आपण त्याला असं नकळतपणे बोलू लागतो. आणि मग आपल्या सर्व गोष्टी घरातले कळलं, नवरा काय करतो, मुलं काय करतेत, सासरा काय करतो, सासू काय करते, ह्याव त्याव मी काय करते, हे सर्व आपलं घरातल्या स्टोऱ्या सांगतो, आपण माहिती देतो. ते बी त्याचे त्याला आकर्षण करण्याचं ते पण त्याचं बोलते, ते लाडेकपणाने बोलते, मोळपणानं बोलते, गोड गोड बोलते. आणि त्या गोड गोड बोलण्यामुळे आपण भाळून जातो, आपण विश्वास टाकतो त्यावर. आणि बऱ्याच वेळेस मग नकळतपणे आपला स्पर्श करण्याचा प्रयत्न करते कुठल्या ना कुठल्या कारणानं, आणि तिथेच आपलं चुकतं.
तिथेच आपलं चुकतं. तर स्पर्श करण्याचा, कुठली तरी वस्तू देताना स्पर्श करणार, हाताला स्पर्श करू शकते, कुठेतरी बसण्याचा प्रयत्न करता, असं करण्याची प्रयत्न करणार, काहीतरी करणार, आपल्या जवळ बसण्याचा प्रयत्न, काही काही कुठल्या काही असा कुठल्या ना कुठल्या निमित्तानं करू शकते. ही फक्त मोहिनी विद्येचा प्रकार करतो, जेणेकरून तुमच्या मनामध्ये त्या व्यक्तीचा म्हणजे चेहरा बसला पाहिजे, बसतो आणि आपण नकळतपणे एकीकडे तिरस्कार वाटतो, एकीकडे त्याला आपल्याला आवड वाटते, कारण ती विद्याच तशी पद्धतीनं बनवलेलं असतं ते मंत्रतंत्र करून. आणि मग आपण नकळतपणे अडकून जातो त्याच्यात आणि मग ते पुढचं प्रोसेस करण्याच्या भानगडीत पडतो. आपल्याला पुन्हा म्हणजे आपण नाकार द्यायला टाळाटाळ कर कर, हो नाही हो नाही, मग ह्याच्यात आपल्याला आपल्याला काही वाटतं, मग ह्याच्यामध्ये बोलण्या बोलण्यातून मग आणि मग ते आपल्याला काही गोष्टी नको, पुन्हा आपल्याला वाटतं की असं का व्हायला लागलं, हे असं का होईल, मग पुन्हा वाटतं आपल्याला की ते व्यक्ती आपल्याला त्रास देते. त्रास देते म्हणजे तुम्ही आपल्याकडून सुरुवात झालेली असते त्याला, आपल्याकडून त्याला त्याच्याकडे सुरुवात झाली असते, आपण त्याला कारणीभूत असतो. ती अगोदरच तयारीत असते, आपण होऊन त्याच्याकडे गेलो नसतो, ती होऊन तयारीतच असते, आपल्या मार्गावरच असते. आणि आपण पुन्हा ते आकर्षण मंत्रामुळे आपण त्याला आकर्षित होतो आणि पुढच्या प्रोसेसला सुरुवात होते. मग कुणी कामातून करतं, कुणी वस्तू देऊन करतं, कुणी काय करतं. तर एवढंच तुम्हाला या गोष्टीतून सांगायचं आहे की कधीही अशी कुणी जवळीक साधायलं, कुणी कधी बोलायलं असं तर थोडंसं लक्ष द्यायला पाहिजे. सर्व आपलं मोकळेपणानं एवढं बोलायचं नसतं आणि एवढं मोकळेपणानं बोलल्यानंतर ह्या गोष्टी घडतातच. आणि विशेष म्हणजे त्या आकर्षक शक्ती जी असते, मोहिनी विद्याची जी शक्तीची असतं, ते काय होतं माहितीये का, तुमच्या डोक्यात काय चाललंय हे समोरच्याला कळतं. हे का पुढे डेअरिंग करतं माहित आहे तुम्हाला? हे पुढचा प्रोसेससाठी का तयारी करतं की तुमच्या मनामध्ये काय चाललंय हे त्याला कळत राहतं, त्याला सिग्नल येतात तशी. म्हणजे त्या व्यक्तीविषयी तुम्हाला त्याच्याशी कसं काय करायचं, अगर कसं त्या व्यक्तीविषयी काय मनात येईल तुमच्या, हे त्याला कळत राहतं ते. आणि ते कळत असल्यामुळे ते पुढे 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 सरकण्याचा प्रयत्न करतो, पुढच्या पायरीवर पुढच्या पायरीवर जातो. आणि पुन्हा आपल्याला वाटतं की चुकायला लागलंय आपलं, पण आपण एवढे गुरफटून त्याच्यामध्ये गेलेलो असतो की आपल्याला काहीच करता येत नाही, आपल्याला काहीही करू शकत नाही. आणि या गोष्टीप्रमाणे असं होत राहतं. तर अशा पद्धतीनं ही गोष्ट झाली की पुन्हा आपल्याला वाटतं की आता ही काय करू आणि काय नाही, असं होत राहतं.
तर त्यावेळेस मी तुम्हाला एवढंच सांगू शकतो की आपण सावधगिरी बाळगायची म्हणजे काय करायचं असतं की अशा वस्तू कुणी मोफत काम करून द्यायलं, काही होईलं तर ते कामाचा मोबदला ह्या अशा पद्धतीनं घेत असतो. कुणी केव्हा काय कार्यक्रम दाखवील ही सांगता येत नाही. कुणी उपकार आपल्यावर करायला याचा अर्थ सगळेच माणसं सारखे नसतात. आपण जागृत राहिलं पाहिजे आपल्या कामाबद्दल. हे एखादी व्यक्ती का आपल्याला फ्रीमध्ये काम करून देते? आपल्याला काम करून घेतलं बरं वाटतं, आपल्याला काम केलं की अगर एखादी वस्तू दिली की बरी वाटते सुरुवातीला, पण का देते ही, याच्या मागे उद्देश काय आहे हे समजायला पाहिजे आपल्याला जिथल्या तिथं. वस्तू देते म्हणजे नुसती वस्तू नाहीत, वस्तूमध्ये मोहिनी विद्येचा वापर केलेला असतो. त्याच्या मनामध्ये मंत्र असल्यानंतर त्यांना जी स्पर्श केलेली वस्तू आहे ती जर आपल्याकडे आली तर ती ॲटोमॅटिक आपण त्याला आकर्षित होतो, ही लक्षात घ्या. ह्या वस्तूद्वारे सुद्धा मोहिनी विद्येचा वापर केला जातो, आपण नकळतपणे अडकू शकतो. मग स्त्री असेल, पुरुष असेल, कुणीही असेल, हे तुमच्या लक्षातच येत नाहीत. आपण नकळतपणे बोलतो ती, पण प्रत्येक गोष्ट शिका. ही एखादी व्यक्ती आपल्याला जास्त का जास्त बोलते का, सारखं सारखं बोलण्याचा प्रयत्न का करते, आपल्या समोरून येते जाते का, सारखं सारखं आपल्यासमोर का येते, आपलं म्हणजे आपल्या आसपास का गुरफटते, हे समजायला पाहिजे आपल्याला. आणि तसं जर आपल्या लक्षात आलं, कुणी जर घुटमळायला लागली, काही करायला लागली की आणि त्याच्याकडे तर अजिबात काम करून घ्यायचं नाही अथवा त्याच्याकडली वस्तू अजिबात घ्यायची नाही काही, हे तुम्हाला समजतंय ना. आणि तुम्ही नेमकं त्यांनाच काम सांगता, त्यांच्याकडूनच घेता. ज्या अर्थी अशा पद्धतीने होतं ना कधीही की लक्षात यायला पाहिजे आपल्या. कुणीही कामं खूप वेळा अशा काही गोष्टी होतात की फ्री काम करून दिलं की काम करण्याचा उद्देश ओळखायला पाहिजे, का काम करून देतं ते. आणि सगळे तसे नाहीत, पण बरेचसे तसे, सगळे तसे नसतात. कुणी सगळेच काही मोहिनीविद्येचा वापर करत नाहीत, कुणी असाचा प्रयत्न करतात. पण ज्यांना येते ना तर कधीही आपली वस्तू आणि समजा त्याच्या मनामध्ये डोक्यामध्ये जर आपल्याविषयी काही ओढ असेल, काही अगर त्याला आपल्याविषयी काही समजा आपल्याबद्दल काही त्याला संबंध ठेवण्याचे कसली त्याला प्रबळ इच्छा वासना वगैरे अशा गोष्टी जर असतील त्याच्या मनामध्ये लक्षात येत आपल्या, आणि तशा व्यक्तीकडून काम करून घेणं अथवा वस्तू घेणं हे आपल्याला कधीही त्रासदायक ठरू शकतं. कधीही. त्यात मोहिनी विद्या केली काय नाही केली काय, ज्याच्या मनामध्ये आपल्याविषयी काही भावना आहेत त्या चांगल्या असेल ती वेगळी विषय, पण खूप वेळा तसं जर असेल तर त्याची विषय आपल्याला लक्षात येतं, त्याच्या डोळ्याची हालचाल कळते आपल्याला, हे आपल्या नजर कळते, प्रत्येकाला कळत असते. नजरेतून बऱ्याच गोष्टी कळतात, पण आपण त्याला कधी कधी प्रतिसाद देतो आपण सुद्धा, आणि त्याच्यामध्ये आपण नेमकं अटकतो. तर तुम्ही एवढंच की मला सांगायचं की तुम्ही वेळीच अशा गोष्टीला सावध व्हायला पाहिजे. कोण्याही अशा जवळ साधायला व्यक्तीकडून जास्त करून न घेणे, त्याच्याकडून काम न करून घेणे, त्याच्याकडून कुठली वस्तू न घेणे, ह्या गोष्टी महत्त्वाच्या आहेत. एक अनुभव इथून पुढे लक्षात ठेवा, ही मोहिनी विद्या अशा पद्धतीनं सुद्धा वापरल्या जाते. तर असो, मला काय थोडक्यात सांगायचं मी सांगितलंय. खूप याच्यामध्ये खूप माझ्याकडे किस्से येतात असे. तर असो, तुम्हाला थोडक्यात माहिती दिली, तुम्हाला माहिती समजली असं समजून मी हा शंका समाधान कार्यक्रम इथेच थांबवतो आणि परत भेटतो उद्या सकाळी याच वेळी आणि याच ठिकाणी. तोपर्यंत मंडळी, ओम नमः शिवाय, जय हिंद, जय भारत. सुखी राहा आणि समाधानी राहा.